सभासदांना माहिती आहे, कोणी न्यायालयीन खोडा घातला, काम करू दिलं नाही आणि आज चोराच्या उलट्या बांबा जसं म्हणतात का यांनी काम केलं नाही, यांनी आश्वासन दिले होते पण काम कोणी करू दिलं नाही, हे सगळ्या सभासदांना माहिती आहे. ज्या व्यक्तींना आपलं गाव असेल किंवा शाळा असेल, सगळ्या ठिकाणी न्यायालयीन बाबींचा जरा छंद आहे, म्हणजे त्या त्यांच्या न्यायालयीन छंदापोटी त्यांनी संस्थेच्या कामात खोडा घातला आणि आरोप आमच्यावर करत आहे. म्हणजे एकाने मारायचं नाटक करायचं आणि दुसऱ्याने रडायचं नाटक करायचं, अशी काही चित्र पाहायला मिळत आहे.
जनसेवा पॅनेलचा, साई जनसेवा पॅनेलचा, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
Shri Sai employees credit cooperative सोसायटीच्या पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीचा साई जनसेवा पॅनलचा जोरदार प्रचार सुरू असून सोसायटीच्या सभासदांच्या गाठीभेटी घेऊन उमेदवार प्रचारात दंग झालेले दिसत आहेत. साई जनसेवा पॅनलच्या प्रचारादरम्यान संस्थेचे माजी चेअरमन प्रताप कोते यांनी विरोधी उमेदवारांनी केलेल्या आरोपांचे खंडन करत तू मारायचं नाटक कर, मी रडायचं नाटक करतो अशी भूमिका काहींनी घेतली असून संस्थेच्या साई ज्योती इमारतीच्या कामात तांत्रिक अडचणी होत्या, मात्र त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. मात्र काही व्हॉट्सअप नेत्यांनी खोडा घातला तर आज चोराच्या उलट्या बोंबा म्हणीप्रमाणे आरोप करत असल्याचे प्रताप कोते यांनी सांगितले. संस्था ही स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर असून संस्थेला कोण कुलूप लावत होतं हे सभासदांना माहिती असल्याचे सांगत विरोधकांचा समाचार घेतलाय.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक चालू आहे. संस्था साई जनसेवा पॅनलच्या नावाखाली निवडणूक लढवत आहे. संस्थेचे आधारस्तंभ माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या खंबीर नेतृत्वाखाली संस्थेची वाटचाल चालू आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये व्हॉट्सअपवर, इलेक्ट्रिक मीडियावर वेगवेगळ्या बातम्या येत आहे. सभासदांची दिशाभूल करण्याचा त्यातून प्रयत्न होत आहे. आता तू मारायचं नाटक कर, मी रडायचं नाटक करतो, अशी काहीशी भूमिका आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या मागील काही नेत्यांनी किंवा संस्थेचे चेअरमन होते त्यांनी साईज्योत इमारतीचं बांधकाम केलं आणि त्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी होत्या, अनियमितता होती, तर त्याबाबत दुसऱ्या काही नेत्यांनी त्याच्यावर हे टाकलंय, न्यायालयीन खोडा घातला, सहकार खात्याकडे त्याबाबत तक्रारी केल्या. परंतु संस्थेचं जी इमारत आहे त्या इमारतीमध्ये ज्या काही अनियमितता होत्या तर त्या दूर करण्यासाठी ज्यावेळेस आमचं संचालक मंडळ आलं त्यावेळेस पहिल्याच वेळेस आम्ही ज्या ज्या तांत्रिक अडचणी होत्या त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आम्हाला साधारणतः 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी गेला.
परंतु आपल्या संस्थेचे सभासदांचे सुमारे 2.25 कोटी, 2 कोटी 26 लाख रुपये त्या इमारतीत अडकलेले आहे आणि 2.25 कोटीची इमारत म्हणजे तांत्रिक अडचणीमुळं ती इमारत उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आम्ही सर्व संचालकांनी खूप प्रयत्न केले आणि ती नियमित करून घेतली. परंतु नियमित होत आहे हे आमच्या काही व्हॉट्सअप नेत्यांना कळलं का आता हे बांधकाम चालू करणार आहे, सगळं श्रेय यांना जाईल. या श्रेयवादापोटी त्यांनी ते काम होऊ नये म्हणून ज्यांनी इमारत बांधली ज्यांच्या काळात त्यांच्यावर न्यायालयीन केस दाखल केली. परंतु न्यायालयामध्ये गेल्यामुळं आम्ही त्या इमारतीचं पूर्ण बांधकाम पूर्ण करण्यासाठी आर्थिक निधीची तरतूद केली. इमारत बांधण्यासाठी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील स्वतः बिल्डिंगची पूर्ण इमारतीची पाहणी केली, टेरेसपर्यंत जाऊन आले. बिल्डिंगमध्ये आम्हाला आपलं कापड दुकान असेल, किराणा मॉल असेल, तसेच पाण्याचा बिस्लरी प्लांट असेल, याबाबत आमच्या वेगवेगळ्या योजना होत्या. आज आमचं संस्थेचं ऑफिस जे संस्थांच्या जागेत आहे, जिथं गाड्या लावायला जागा नाही, तिथे खालच्या फ्लोअरला ऑफिसचं नियोजन होतं. परंतु काही व्यक्तींनी त्याच्यात न्यायालयीन खोडा घातला आणि आम्हाला काम करू दिलं नाही. आज तुम्हाला म्हणजे सभासदांना विनंती करतो की संस्थेत जाऊन तुम्ही अहवाल पहा. प्रत्येक अहवालामध्ये आपल्या आर्थिक तरतूद बिल्डिंगसाठी केलेली आहे, परंतु ते काम आम्ही आमच्या हातून होऊ नये अशी काहींची इच्छा होती. पण ज्यांनी न्यायालयीन खोडा घातला, सुमारे 2.25 कोटी आपले गुंतलेले आहे आणि गेल्या 5 वर्षापासून जे व्याजाचं नुकसान झालं, एवढी रक्कम आपली गुंतलेली आहे, त्याचे जबाबदार कोण आहे हे सर्व सभासदांना माहिती आहे. कोणी न्यायालयीन खोडा घातला, काम करू दिलं नाही आणि आज चोराच्या उलट्या बांबा जसं म्हणतात का यांनी काम केलं नाही, यांनी आश्वासन दिले होते, पण काम कोणी करू दिलं नाही हे सगळ्या सभासदांना माहिती आहे. ज्या व्यक्तींना आपलं गाव असेल किंवा शाळा असेल, सगळ्या ठिकाणी न्यायालयीन बाबींचा जरा छंद आहे, म्हणजे त्या त्यांच्या न्यायालयीन छंदापोटी त्यांनी संस्थेच्या कामात खोडा घातला आणि आरोप आमच्यावर करत आहे. म्हणजे एकाने मारायचं नाटक करायचं आणि दुसऱ्याने रडायचं नाटक करायचं, अशी काही चित्र पाहायला मिळत आहे. आता इलेक्शनचं वातावरण आहे, कृत्रिम पाऊस पडण्यासाठी बरेच ड्रोन शिर्डीमध्ये फिरत आहे. सभासदांवर चुकीचं हे करून सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करत आहे, परंतु सभासद सुज्ञ आहे. सभासदांना एवढं माहिती आहे की एक तारीख तुंतन वाजून संस्था चालत नाही. संस्थेसाठी सर्व सभासद, सर्व कर्मचारी, सर्वांचं योगदान लागतं. संस्था टिकवायची असेल, संस्था वाचवायची असेल आणि संस्था आता स्वभांडवल्यावर आहे. परंतु काल काही नेत्यांनी असं जाहीर केलं की अजून 6 महिने जर यांच्याकडे जर सत्ता असती तर यांनी कुलूप लावलं असतं. आता संस्थेच्या सगळ्या जुन्या रिटायर झालेल्या आजी माजी कर्मचारी, जे नवीन कर्मचारी, सगळ्यांना माहित आहे संस्थेला कुलूप लावासाठी कोण तयारीत होतं आणि बदनामी दुसऱ्याची करायची. आज दुसरे नेते म्हणतात संस्था स्वभांडवल झाली, एक नेते म्हणतात कुलूप लावायचं, म्हणजे यांच्यात ताळमेळ नाही. म्हणजे सभासदांची दिशाभूल करायचं काम चालू आहे. संस्था स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर आहे. लवकरच संस्था स्वभांडवल होईल आणि सभासदांसाठी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न आहे. संस्था स्थिर जर राहिली तरच आपण सभासदांसाठी देऊ शकतो. संस्थेला आम्ही आईची उपमा दिलेली आहे. जसं आई आपल्या मुलांना कधीच उपाशी ठेवत नाही, तसं त्या आईला जपणं, त्या आईचं चारित्र्य जपणं आमचं कर्तव्य आहे. आता त्या आईला काही लोकांनी वेगळ्या भूमिकेने करून तिचा कसा फायदा घेतला हे सगळ्या समाजाला माहिती आहे. कोणाकोणाच्या काय काय कोणी कोणी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे, ते सांगायची गरज नाही. परंतु आमचा साई जनसेवा पॅनलचे सर्व उमेदवार सर्व नवीन चेहरे आहे, सर्व सुशिक्षित एज्युकेटेड चेहरे आहे. संस्थेची वाढ, संस्थेची भरभराट व संस्थेची स्थिरता हे उद्दिष्ट घेऊन आम्ही सभासदांपुढे येत आहोत. तरी सभासदांनी या उडणाऱ्या ड्रोनला भीक न घालता सभासदांचे कोण संस्था टिकू शकल, कोण संस्था भरभराट आणू शकल याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीत साई जनसेवा पॅनलच्या सर्व 17चे 17 उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावे आणि या ड्रोन रूपी सभासदांची दिशाभूल करणाऱ्यांचा बंदोबस्त करावा अशी मी साई जनसेवा पॅनलच्या वतीने सर्व सभासदांना विनंती करतो. साई जनसेवा पॅनल उमेदवारांची निशाणी शिट्टी असून सर्व यावेळेस सर्वत्र शिट्टी वाजणार आहेत याबद्दल काही शंका नाही. तरी सर्वांनी शिट्टी या चिन्हावर रबरी फुलीचा शिक्का मारून साई जनसेवा पॅनलच्या सर्व उमेदवारांना विजय करून द्यावे ही नम्र विनंती.